नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ vaishalli atul korate. नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ vaishalli atul korate. आज आपल्याला मोबाईलमध्ये आपण जे व्हॉट्सअप वापरतो त्याच्यावर जो आपण screenshot काढतो ते किती कायदेशीर आहे किंवा तो कायदेशीर पुरावा ठरू शकतो का, याबद्दल मी आपल्याला आज थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर ती व्यवस्थित तुम्ही ऐका. screenshot हा कायदेशीर पुरावा ठरू शकतो. हो, हा कायदेशीर पुरावा होऊ शकतो. व्हॉट्सअपचा screenshot हा कायदेशीर पुरावा का ठरतो तर ते आपण बघू. भारतीय साक्ष्य कायदा दोन हजार तेवीस कलम एकसष्ट ते पासष्ट बी इलेक्ट्रॉनिक पुरावा म्हणून हा कायदेशीर पुरावा ठरू शकतो. पूर्वी इंडियन एव्हिडन्स ॲक्ट सेक्शन पासष्ट बी होता. व्हॉट्सअपचं मेसेज, screenshot, chat export हे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स म्हणून मानले जाते. कलम पासष्ट बीनुसार सर्टिफिकेट सर्वात महत्त्वाचे, म्हणजेच कलम सिक्स्टी फाईव्ह बी हे सर्टिफिकेट सर्वात महत्त्वाचे असते. Evidence act section sixty five B four. Screenshot हा एका एकच पुरावा नाही, म्हणजे screenshot हा एकटाच पुरावा नाही, तर सिक्स्टी फाईव्ह बी सर्टिफिकेट नसल्यास पुरावा हा बाद होऊ शकतो. म्हणजे फक्त screenshot दाखवला तर हा पुरावा होत नाही, त्याच्यासाठी सिक्स्टी फाईव्ह बी हे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. सर्टिफिकेटमध्ये मोबाईल नंबर असला पाहिजे, नंतर डिव्हाइसचा तपशील असला पाहिजे, डेटा कसा घेतला आहे त्याबद्दल माहिती असली पाहिजे, त्यात सही असली पाहिजे, साईन असली पाहिजे आपली. डिव्हाइस वापरण्याची वापरण्यासाठी जी आपली सही घेतली जाते ती मेन आपलीच असली पाहिजे, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. या गोष्टींचा सगळा समावेश असला पाहिजे सर्टिफिकेटमध्ये. It act two thousand section four व चौदा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड वैध आहे. डिजि डिजिटल पुराव्याला कायदेशीर मान्यता आहे. नंतर आहे व्हॉट्सअप ॲप screenshot कधी मजबूत पुरावा ठरू शकतो, तर तुमचा मोबाईल जर स्वतःचा असला खरा तर हा screenshotचा पुरावा होऊ शकतो. screenshot plus chat export दोन्ही दिले तर हा पुरावा होऊ शकतो. चॅट डिलीट केलेले नसेल तर, म्हणजे जे चॅट ओरिजिनल असतील तर पुरावा होऊ शकतो. पासष्ट बी सर्टिफिकेट हे जोडलेले असेल तर पुरावा होऊ शकतो. सेंडर आणि रिसिव्हर म्हणजे जो पाठवतो आहे आणि ज्याला पाठवला आहे तो, हे दोघंही.
दोघींचे नंबर हे व्हेरीफाय झालेले असले पाहिजे, तपासले गेलेले असले पाहिजे, तर पुरावा हा होऊ शकतो. screenshot कधी कम कमकुवत होतो? तर फक्त त्यांनी फोटो दिला असेल तर हा कमकुवत होऊ शकतो. म्हणजे मोबाईल हा दिला नाही तेव्हा देखील हा पुरावा होऊ शकत नाही. एडिटिंग केले गेलेले असेल, त्यात क्रॉपिंग केलेलं असेल, म्हणजे ते कटछाट केलेलं असेल पुराव्यामध्ये, तर तो कमकुवत पुरावा ठरू शकतो. त्याच्यामध्ये डेट किंवा टाईम दिलेली नसेल तर तो पुरावा होऊ शकत नाही. फेक नंबर असेल तर, म्हणजे नंबर सांगितला वेगळा आहे, दाखवला वेगळा आहे मोबाईलचा नंबर, त्यात तो पुरावा असेल तर तो कमकुवत पुरावा होतो. नंतर दुसऱ्या व्यक्तीचा मोबाईल असेल तर, तो व्यक्ती दुसरा असेल ज्याचा मोबाईल खरा, ज्याचा प्रॉब्लेम screenshot आपण घेणार आहोत तो मोबाईल नंबर हा दुसरा असेल तर हा पुरावा कमकुवत होऊ शकतो. कोणत्या केसेसमध्ये व्हॉट्सअप screenshot वापरला जातो? तर वैवाहिक वाद, डीव्हीचे मॅटर असतील तर त्यात वापरला जातो. धमकी दिली गेली असेल, ब्लॅकमेल केलेलं असेल, तुमचं ऑनलाईन फसवणूक झालेली असेल, बदनामी केलेली असेल, तसेच नोकरी व वसुली प्रकरणांमध्ये हा ठोस पुरावा होऊ शकतो. screenshot चे आपल्याला कोणकोणते फायदे होतात? तर screenshot चे हे फायदे सहज उपलब्ध होतात, हे म्हणजे हे पटकन दाखवलं जातं. संभाषणाचा हा थेट पुरावा होतो. धमकी दिली किंवा छळ सिद्ध करायला हा उपयुक्त पुरावा ठरू शकतो. कोर्ट स्वीकारते अटींसह, म्हणजे ह्या अटी याच्यातल्या ज्या असतात त्या कोर्टात हे स्वीकारले जातात. त्याच्यात तोटे कुठले आहेत? तर तोटे आहेत एडिटिंगची शक्यता याच्यामध्ये असते मोठ्या प्रमाणावर. सर्टिफिकेट नसेल तर हा पुरावा मानला जाऊ शकत नाही. हे तोटे होऊ शकतात. आपल्याला व्हॉट्सअपची ही से screenshot ची कायदेशीर माहिती कशी वाटली हे नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. धन्यवाद.